मराठा योद्धा Manoj jarange patil यांच्या ahmednagar येथील सभेची तसेच मुक्कामाची तयारी जवळपास पूर्ण झाली असून मराठा समन्वयकांनी दिवस रात्र मेहनत घेतली आहे. यावेळी नगरमधील मराठा बांधवांकडूनही येणाऱ्या लोकांसाठी मोठी व्यवस्था करण्यात आली आहे. ठिकठिकाणाहून भाकरी, पिठलं, चटण्या, भाज्या यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी येत आहे, तर काही जणांनी येथेच येणाऱ्या बांधवांसाठी खिचडी, पुलाव, आमटी, भाकरी बनवण्यास सुरुवात केली आहे. यावेळी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांनी मनोज जरांगे यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी भेट दिली आणि मराठा समन्वयक तसेच पोलीस प्रशासनाकडून माहिती घेत आवश्यक त्या सूचना केल्यात.
मी सचिन साहेबराव दुसुंगे, इथं एक ह्या पंचक्रोशीतच राहिला आहे. कापूरवाडी गाव आहे माझ्यावालं. आमच्या कापूरवाडी, वारुळवाडी, बुऱ्हाणनगर तसेच देऊळगाव सिद्धी, नगर तालुक्यातील भरपूर साऱ्या गावांनी जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणासाठी लढा उभारला आहे, त्यासाठी जो मुंबईला जाऊन ज्या आंदोलन करायचं आहे, त्या आंदोलनाचं आज नगरमध्ये त्यांचं स्वागत होत आहे. त्या स्वागतासाठी ज्या त्यांच्यासोबत जे 8 ते 10 लाख लोक नगरमध्ये येणार आहेत, त्यांच्या राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था नगर जिल्ह्याने, नगर तालुक्याने, त्यातल्या त्यात आमच्या पंचक्रोशीने व्यवस्था केलेली आहे. आम्ही बी पाठीमागं बघा एक 5000 लिटर आमटीचं आयोजन केलेलं आहे. तसेच गावातून सगळ्या घरोघरी लोकांना सांगून बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चटणी, ठेचा हे समोर तुम्हाला पाहायलाच भेटेल. हे सर्व इथं दिलेलं आहे. आणि याला कुठलं राजकीय पुढारी यांचं कोणाचं नाही, सर्वसामान्य marathi समाज जरी राजकीय असले तरी ते मराठा म्हणूनच या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. अशा प्रकारे हे या सर्व मराठा समाजाच्या वतीने आयोजित केलेलं आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.